बघा ही पुण्यातील गर्दी, वा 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 वा.
जैसे अनेक संत समाज सुधारक देश को दिए
नेत्याचं जगात नाव आहे, जो व्यक्ती प्रधानमंत्री आहे त्यांच्या सभेला जर लोक नसतील, पुणेकर पाठ फिरवत असतील तर काय अवस्था आहे बघा.
और आज ये धरती दुनिया को शानदार
ही पुण्यातलं दृश्य आहे, तुम्हाला चक्रावून टाकणार.
इनोवेटर्स दे रही है। भारत माता की, भारत माता की, भारत माता की. माझ्या प्रिय अतिशय मनापासून नमस्कार करतो.
पाचच मुद्दे मोदी साहेबांची सभा कशी गंडली याच्याबद्दल सांगणार आहे. काय मंडळी, काय पुणेकर, कसं काय लोक बोलायलाच तयार नाहीत. लोकांनी रिप्लाय दिला नाही. मी नाही खोटं सांगत, संपूर्ण मीडिया दाखवत होता. लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं सगळ्या पक्षांच्या सत्ताधारी आणि विरोधकांच्या राजकीय त्या ठिकाणी सभा सुरू आहेत. पुण्यामध्ये 29 एप्रिल 2024 रोजी माननीय प्रधानमंत्री महोदयांची सभा झाली, पण पुणेकरांनी अक्षरशः पाठ फिरवली. तुम्हाला आश्चर्य वाटेल, पुणेकरांनी नुसती पाठ फिरवली नाही तर सभेचे 3-13 आणि 9-18 झाले. साध्या ग्रामीण भाषेत सांगायचं म्हटलं तर माननीय मोदी साहेबांची भाजपच्या आणि मित्र पक्षाच्या प्रचारासाठी असलेली सभा, महाराष्ट्रातली पहिली सभा ही मोदी साहेबांची गंडली. पुणेकरांनी भाजपला आणि मोदी साहेबांना धोका दिला असं म्हणायला हरकत नाही, कारण माझ्याकडे पुरावा आहे. ही व्हिडिओ पहा, स्वतः मोदी साहेबांची या ठिकाणी सभा आहे. बघा लोक आहे का गर्दी, सगळ्या खुर्च्या रिकाम्या आहेत. म्हणजे मोदी साहेब बोलतायत आणि त्या ठिकाणी सगळ्या खुर्च्या रिकाम्या आहेत आणि सगळ्या खुर्च्या रिकाम्या मागच्या असताना त्याच्या मागे अजून लांबपर्यंत माग याच्यात पाहू शकता तुम्ही, अक्षरशः सगळ्या खुर्च्या रिकाम्या आहेत. सभा गंडली की नाही गंडली, सभा फेल झाली की नाही झाली? माझा साधा सरळ प्रश्न आहे, जर मोदी साहेबांच्या, प्रधानमंत्री महोदयांच्या ज्या नेत्याचं जगभर नाव आहे त्या नेत्याची जर सभा फेल जात असेल, त्या नेत्याची जर सभा लोक येत नसतील तर लोकांच्या मनात काय चाललंय हे फार महत्वाचं आहे. मी मोदी साहेबांची सभा लाईव्ह पाहण्याचा प्रयत्न केला, पुण्यामध्ये रेसकोर्स मैदानावर सत्ताधारी पक्षाचे जे पुणे जिल्ह्यातले 4 उमेदवार आहेत, पुणे शहरामध्ये भाजपचे उमेदवार मोहोळ साहेब असतील, बारामतीमध्ये अजित पवार गटाच्या सुनेत्रा वहिनी असतील, पलीकडं शिरूर लोकसभेसाठी आढळराव पाटलांची त्या ठिकाणी उमेदवारी असेल आणि मावळमधून बारणे साहेबांसाठी मोदी साहेबांची सभा आयोजित करण्यात आली होती. मी ज्यावेळेस मोदी साहेबांचं भाषण ऐकत होतो, 5च मुद्दे मोदी साहेबांची सभा कशी गंडली याच्याबद्दल सांगणार आहे. सगळ्यात पहिला मुद्दा, ज्यावेळेस सभा सुरू झाली नेहमीप्रमाणे मोदी साहेब त्या स्टेजवर आले, भाजपच्या भाषण करायला लागले. मोदी साहेबांची स्टाईल असते, काय मंडळी, काय पुणेकर, कसं काय, लोक बोलायलाच तयार नाहीत. लोकांनी रिप्लाय दिला नाही. मी नाही खोटं सांगत, संपूर्ण मीडिया दाखवत होता. मोदी साहेबांनी अजून 2-3 मुद्द्यांना हात घातले. म्हणले भ्रष्टाचार कमी केला की नाही केला. लोकांना आश्चर्य वाटलं, ज्या अजितदादांवर 70,000 कोटीचा आरोप केला होता, 4च दिवसात लगेच अजितदादा भाजप सोबत गेले. भ्रष्टाचाराबद्दल मोदी साहेब बोलतायत, लोक थक्क. मोदी साहेब परत म्हणाले, महागाई कमी केली की नाही केली. लोक परेशान, पुण्यात तर जास्त महागाई आहे. लोक परेशान याच्यासाठी, 10 वर्ष झाले म्हणले मला प्रधानमंत्री होऊन, आता अजून 5 वर्षासाठी मी तुमच्या समोर आलोय. लोक म्हणाले 10 वर्षात आम्हाला एवढा त्रास झालाय. मनातली मनात चाललं होतं लोकांचं सगळं. लोक मोदी साहेबांनी 2014चा संदर्भ दिला. लोक म्हणले अरे 2014च्या अगोदर 70 रुपये पेट्रोल होतं, आता 106 रुपये ते 120 रुपये भरलंय आम्ही, आणि कुठल्या महागाईची चर्चा करतायत कमी केली म्हणून. महागाईच्या त्यावेळेच्या जाहिराती ते कलाकार आता रस्त्यावर सुद्धा फिरायला तयार नाहीत. आहे का नाही खरी गोष्ट? आणि मग एवढं सगळं असताना मोदी साहेब बोलत होते बोलत होते, लोक काय रिस्पॉन्स दिना. मोदीजींनी परत विचारलं, खरंय का नाही पुणेकर? शेवटी तुम्ही का बोलत नाही असं म्हणल्यानंतर लोकांच्या लक्षात आलं की बघा हे आपल्याला प्रश्न विचारतायत. आणि मग लोक हळूहळू पुटपुटायला लागले. 2-4 मिनिट झाले, सभा होऊन 5 मिनिटं झालेच होते.
माईक फाटला, माईक इको सोडायला लागला. म्हणजे माणसं तर माणसं सोडा, सगळी सिस्टीम सुद्धा निकामी ठरत होती. मोदी साहेबांचा आवाज येत नव्हता, अजिबात त्या ठिकाणी व्यवस्थित वाटत नव्हतं. त्याच वेळेस संपूर्ण जे काही स्टेज आहे, विचारपीठ आहे, ते अत्यंत गंभीर होतं. कारण मोदीजी काही भ्रष्टाचार, महागाई या मुद्द्यावर बोलत होते. ह्यांना टेन्शन आलं होतं की कुठल्या भ्रष्टाचाराबद्दल मोदी साहेब अचानक बोलतील. आणि त्याच वेळेस आवाज फाटला गेला, सगळे गंभीर, आता मोदी साहेब झापतात आपल्याला. पण ती तशीच सभा त्यांनी रिटून नेली. चेहरे पडले होते, सभा गणली होती. एकदा माणूस गणला ना की मग तुम्ही त्याला पिकअप कसं देणार, कारण तो सापडलेला असतो तिथं, त्याला बाहेर निघायचं असतं. मोदी साहेबांची तेवढी मात्र चाणाक्ष वृत्ती आहे की लगेच ते बोलत राहिले, बोलत राहिले, लोकांना खेळवत राहिले. महाराष्ट्राच्या मात्र लक्षात आलं होतं की सभा 100% गणलेली आहे. सभेमधून कदाचित किती जरी त्यांनी काही जरी म्हटलं तरी सभेचा रिस्पॉन्स हा लोकांच्या उपस्थितीवरून आणि त्यांच्या रिस्पॉन्सवरून असतो. उपस्थितीबाबत तुम्ही चर्चा करताय, आपण बोललो. ज्यावेळेस पुण्यातल्या या सभेमध्ये पुण्यातल्या तमाम पुणेकरांच्या वतीनं ज्यावेळेस सभेची उपस्थिती मी सुरुवातीलाच व्हिडिओ दाखवला, तुम्ही तो पाहिला सुद्धा, अजून एकदा दाखवतो. त्या संपूर्ण निम्म्या खुर्च्या त्यांनी भरपूर त्या ठिकाणी खुर्च्या ठेवल्या होत्या, पण लोक आले नाहीत, करणार काय? सगळ्यात महत्वाचा तिसरा मुद्दा म्हणजे भ्रष्टाचाराचा मुद्दा काढलाच, महागाईचा मुद्दा काढलाच, लोकांनी रिस्पॉन्स दिलाच नाही. सगळ्यात तिसरी महत्वाची गोष्ट, 500 रुपये हजेरी आणि एक वेळेचं जेवण हा प्रोटोकॉल होता. म्हणजे मला एवढं म्हणजे आश्चर्य वाटलं की ज्या नेत्याचं नाव जगभर आहे तो आपल्या पुण्यात येतोय आणि त्यांची सभा आहे, आपण सभा तर पूर्ण ऐकली पाहिजे, सभा पूर्ण पाहिली पाहिजे. तर त्या संपूर्ण सभेमध्ये मला त्या अमित शहा साहेबांची एक क्लिप फिरते की आम्ही SC ST OBCचं आरक्षणच रद्द करणार. चुकीचे खरी आहे माहित नाही, पण अमित शहा साहेबांच्या तोंडातलं वक्तव्य आणि तिकडे कर्नाटक, आंध्र किंवा तिकडच्या कुठल्या तरी राज्यामध्ये ते जिलेबी सारखे शब्द असल्यामुळे तिकडचे आहे. आम्हाला 400 खासदार द्या, आम्हाला तिसऱ्यांदा संधी द्या, आम्ही तुमच्या मनासारखं करतो. अरे कोण आहेत लोक असे समोर जे ST SC OBC वगळून ती सभा होती.
कारण शेवटी अनपेड पोलीस म्हणून सगळा बहुजन समाजच ह्यांना लागतो ना. आदेश देणार, बाकी सगळी लोक पूर्ण करणार. मग मला तोच प्रश्न विचारायचा आहे, जर पुण्यातली मोदीजींच्या सभेला गर्दी नव्हती, लोकांनी पाठ फिरवली, मोदीजींच्या सभेला साऊंड सिस्टीम चांगली नव्हती, लोकांनी पाठ फिरवली, मोदीजींनी भ्रष्टाचारावर आणि महागाईवर आणि नोकऱ्यांवर चर्चा केली, लोकांना काहीच मिळालं नाही, महागाई वाढलेलीच आहे, बेरोजगारी वाढलेलीच आहे, महागाई कमी नाही करू शकले, उलट 10-20% जास्त वाढली. एवढं सगळं असताना यांच्यात खोटं बोलण्याचा कॉन्फिडन्स येतो कुठून? हा संशोधनाचा विषय आहे ना, कारण याच्यावर प्रत्येकाने बारकाईने विचार करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर मला महत्वाचा चौथा मुद्दा लक्षात आला की सुनेत्रा वहिनींचं भाषण सुरू झालं. ठीक आहे, एका कर्तृत्ववान नेत्याच्या घरातली महिला आहे, एका कर्तृत्ववान नेत्याच्याच कुटुंबातली सदस्य असताना एक कर्तृत्ववान नेत्याची सहचारिणी आहे. आज त्या लोकसभेच्या निमित्ताने किंवा निवडणुकाच्या निमित्ताने स्वतः उमेदवार म्हणून पहिल्यांदा त्या देशासमोर आल्या, महाराष्ट्राच्या समोर आल्या. स्त्री म्हणून त्यांना म्हणजे सलामच आहे, त्यांचा सन्मानच आहे. पण भाषण करताना ते 2-4 वेळेस अडखडल्या. देशाच्या प्रधानमंत्र्यांसमोर एका उमेदवारांचं अडखडत असणारं भाषण हे लोक विसरणार नाहीत. म्हणजे ज्या लोकप्रतिनिधीला मतदान करायचंय आणि आता एवढे सगळे लोक सभेला विनंती करण्यासाठी आले आणि आपल्या उमेदवाराला बोलताच जर येत नसेल तर किती मोठं आश्चर्य आहे. हे सुद्धा गोष्ट गांभीर्याने घेण्यासारखी. पुणेकर फार चाणक्य आहेत, पुणेकर बुद्धिवादी आहेत, पुणेकर अभ्यास करून भूमिका घेणारे आहेत. कारण हे पुन्हा राष्ट्रमाता जिजाऊंनी वसवलंय, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालंय. याच पुणे जिल्ह्यात शिवरायांचा जन्म झालाय, इथंच राजगड आहे, इथंच शिवनेरी आहे, इथंच सिंहगड आहे, इथंच मावळे आहेत, इथंच सरदार आहेत, इथंच सबकुच आहे. पण त्या छत्रपती शिवाजी महाराजांचं शिवस्मारक याच प्रधानमंत्री महोदयांनी महाराष्ट्रात करणार होते. 10 वर्ष उलटून गेले, झालं नाही. पुणेकर म्हणून आणि शिवप्रेमी म्हणून कुणालाही ते आठवणीत नाही, त्याच्यावर विचार करत नाही. आणि असंख्य असे मुद्दे आहेत, महागाई आहे, बेरोजगारी आहे, जातीवाद आहे, कर्मकांड आहे, थोतांड आहे, मनुवाद आहे. आणि मग सगळ्यात महत्वाचं, विकासाच्या सगळ्या मुद्द्यावर, सगळ्या एकंदरीत सगळ्या प्रश्नावर जर सरकार म्हणून सत्ताधारी जर बोलत नसतील, आणि सगळ्यात महत्वाचं त्याच्याकडे मूळ जनतेच्या मुद्द्यावर दुर्लक्ष करून प्रधानमंत्र्यांनी पुण्यामध्ये पाचवा सगळ्यात महत्वाचा, जे पुणेकरांना अपेक्षित आहे, महत्वाचं आहे, जे महाराष्ट्राला अपेक्षित आहे, त्या मुद्द्यावर चकार शब्द जर मोदी साहेबांनी काढला नसेल, मोदी साहेबांनी फक्त जुमलेबाजी भाषण केलेलं असेल तर सभा गणली का नाही? मग लोक आलेच नाही. तो मी सुरुवातीला व्हिडिओ तुम्ही पाहिलाच आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, स्टेजच्या किंवा त्या सभेची जी यंत्रणा आहे त्यांनी सुद्धा धोका दिला. लोकांना म्हणजे लक्षातच आलं, 4 उमेदवारांसाठी आलेत, पण 4 उमेदवारांनी सगळ्या सभेसाठी खर्च केलाय का, कुणी केलाय का, केलाच नाही का, सोयीनं हे केला, हा सुद्धा संशोधनाचा विषय. लोक आता भविष्यात कुणाला मतदान करतील हा लोकांचा प्रश्न आहे. मी किंवा तुम्ही सांगायची गरज नाही, पण लोकांना एवढं माहिती आहे, विदर्भामध्ये लोकांनी क्रांती केली, लोक महाविकास आघाडीच्याच पाठीमागे आहेत. कारण याच स्टेजवरून सगळ्यात महत्वाचा एक मुद्दा मी ऍड करतो, जो सहावा, अप्रत्यक्षरित्या शरद पवारांवर टीका करत असताना वयस्कर म्हणून किंवा त्यांना हिनवून डॉमिनेट करून जी काही भूमिका मांडली, मोदी साहेबांच्या ज्या सभा महाराष्ट्रामध्ये वाढल्या, मोदी साहेबांना फक्त महाराष्ट्रामध्ये सभा घ्याव्या लागतात, इतर देशामधलं चित्र पाहता, कारण जगाभर माहिती असणारे नेते आहेत, त्या त्यांच्या त्यांच्या देशाचा राष्ट्रप्रमुख एखाद्या राज्यात एवढ्या वेळ येत असेल, ही पहिल्या निवडणुकीतली पहिली गोष्ट आहे. देशात इतर पण राज्य आहेत, पण मोदींच्या 10, 15, 20 सभा तर नक्की झाल्यात. एवढं का महाराष्ट्राकडे लक्ष? कारण हे सगळे अस्थिर आहेत. महाविकास आघाडी अर्थात इंडिया आघाडी असतील, ज्या पद्धतीनं ताकदीनं सभा होत आहेत, लोकांचा रिस्पॉन्स आहे, म्हणून हे घाबरलेले असावेत असा माझा समज आहे. विदर्भ एक्सप्रेस महाविकास आघाडीसाठी जबरदस्त आहे. मशाल क्रांती करणार आहे, पंजा सुद्धा इतिहास लिहिणार आहे आणि तुतारी वाजणार आहे विदर्भात. महाराष्ट्रात मात्र ह्या जर अशा सभा गंडत गेल्या, यशस्वी नाही झाल्या, तर निवडणुकीमध्ये कुणाचं तरी पारडं जड असतं आणि कुणाचं तरी पारडं खाली जातं. हा इतिहास आहे. बाकी आपण सुज्ञ आहात. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. फक्त विनंती एवढे, व्हिडिओ आवडले असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि आपल्या लोकांपर्यंत पाठवा. सत्य की जय हो.